नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Unique Maths Method या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी गणित सरावसंच एक पॉईंट तीन मधले सर्व प्रश्न एकदम सोप्या पद्धतीने. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर चला मग सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. त्या अगोदर आपण एक व्याख्या पाहून घेऊया. तर इथे आपल्याला उदाहरण दिलेलं आहे भागाकार. जर ज्या भागाकाराला बाकी शून्य आली म्हणजेच भागाकाराची क्रिया पूर्ण झाली त्याला खंडित दशांश रूप असे म्हणतात. आणि दुसरं उदाहरणामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की ज्या भागाकाराला बाकी शून्य येत नाही, संख्या रिपीट होतात, अशा परिमेय संख्याला अखंड आवर्ती दशांश रूप असे म्हणतात. सोप्या पद्धतीने आपण व्याख्या पाहून घेतलेली आहे. उदाहरण पाहूया. नऊ भागाकार सदतीस. पहिलं उदाहरण भागाकार आपण इथे सदतीस भागाकार नऊ करूया. नऊ. आता सदतीसचा पाढा आपण बाजूला लिहून घेतलेला आहे. तर सदतीसच्या पाढ्यात नऊ येतात का? तर नाही. तर आपल्याला शून्य घ्यावं लागेल, नवाच्या पुढे शून्य घ्यावं लागेल. त्याआधी आपल्याला एक पॉईंटसुद्धा द्यावा लागेल. आणि इथे जर आपण शून्य वाढवला तर वरतीसुद्धा शून्य वाढवून आपल्याला पॉईंट द्यायचा आहे आणि नवाच्या खालीसुद्धा एक शून्य द्यायचा आहे, म्हणजेच आपली ही क्रिया होईल, एवढी क्रिया होईल जर आपल्याला शून्य वाढवायचा असेल तर. हा आपण नऊ खाली ओढलेला आहे. आता आपण शून्याच्या बाजूला किती शून्य आपण वाढवू शकतो. आता आपण सदतीसच्या पाड्यात नव्वद येतात का ते पाहूया. आपण शून्य खाली ओढलेला आहे. सदतीस एक सदतीस, सदतीस दुने चौऱ्याहत्तर, सदतीस दुने चौऱ्याहत्तर, वरती आले दोन, खाली आले चौऱ्याहत्तर आणि वजाबाकी होईल किती तर सोळा. नव्वदमधून चौऱ्याहत्तर गेले सोळा आणि खाली येईल आपले किती तर शून्य येईल, कारण की सदतीसच्या पाड्यात सोळा येत नाही. सदतीसच्या पाड्यात एकशे साठ येतात का पाहूया. तर किती येतात तर ते आपण पाहूया की एकशे अठ्ठेचाळीस. तर आपण लिहूया एकशे अठ्ठेचाळीस. कितीने बोलल्यावर तर तीन चारने बोलल्यावर इथे येईल चार. आता आपण भागाकार करू, वजाबाकी करूया. एकशे साठमधून एकशे अठ्ठेचाळीस गेले, किती उरले बारा. वरचा शून्य खाली घेऊया. तर सदतीसच्या पाड्यात एकशे वीस येतात का तर नाही, एकशे अकरा येतात. तर एकशे अकरा घेऊया. कितीने बोलल्यावर तीनने बोलल्यावर वजाबाकी करूया, किती उरेल नऊ.
किती उरेल? नऊ. तर इथे आपण पाहू शकतो ही संख्या पुन्हा रिपीट होईल. आपण पुन्हा खाली एक शून्य वाढवूया वरचा, तर पुन्हा ही संख्या रिपीट झालेली आहे. म्हणजेच आपला भागाकार काही तर संपणार नाही मिळत. आपल्या पुढे हा तीनच्या पुढे परत दोन येईल, परत चार येईल, परत तीन येईल, अशा प्रकारे ही क्रिया चालूच असणार आहे. तर आपल्याला उत्तर लिहून घ्यायचं आहे. आपण उत्तर लिहूया. नऊ भागाकार सदतीस बरोबर शून्य पॉईंट दोन चार तीन दोन चार तीन अशा प्रकारे चालूच असणार आहे. तर म्हणून नऊ छेद सदतीस बरोबर शून्य पॉईंट दोन चार तीन आणि दोन चार तीनच्या डोक्यावर रेषा ओढायची आहे, कारण की त्याच संख्या परत रिपीट होणार आहे. लिहायचं आहे अखंडित आवर्ती दशांश रूप, कारण की भागाकाराची बाकी शून्य आलेली नाही. दुसरा प्रश्न आहे अठरा भागाकार बेचाळीस. तर आत्ता बेचाळीस आणि अठरा ह्याला कितीनी आपण भाग द्यायचा आहे, तर आपण पाहूया. सहा त्रिक अठरा आणि सहा साते बेचाळीस, म्हणजेच दोन्ही पण संख्या सहाच्या पाड्यात येतात, म्हणून त्याचा आपण संक्षिप्त रूपाने आपण ते सोडवत आहोत. तर सहा सहा आपण जर केट कट केला, सहा आणि सहा, तर आपल्याकडे उरतील काय तर तीन आणि सात. आत्ता आपल्याला तीन आणि साताचा भागाकार करायचा आहे, म्हणजेच आपला भागाकार होईल सात भागाकार तीन, अशा प्रकारे आपला भागाकार होणार आहे. तर आपण साताचा पाढा आपण लिहून घेऊया. सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सहा हे बेचाळीस, सात ते सात ते एकोणपन्नास, सात ते आठ हे छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. आपण साताचा पाढा लिहून घेतलेला आहे. आता साताच्या पाड्यात तीन येतात का, तर नाही. त्यासाठी आपण काय करतो तर एक शून्य वाढवतो आणि एक पॉईंट देतो, वरती शून्य घेतो आणि पॉईंट देतो आणि खाली सुद्धा एक शून्य घेतो. अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला पुढची क्रिया पूर्ण करायची आहे. तर तीनाच्या पा तीन तीन वजा शून्य किती उरेल? तीन. आता आपल्याला हा शून्य खाली घ्यायचा आहे. आपण जो पॉईंट नंतर दिलेला तो सात चार अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीस वजा अठ्ठावीस किती उरेल? दोन, म्हणजे वरती येईल चार. पुढे शून्य घ्यायला लागेल आपल्याला. इथे आपण शून्य वाढवूया. आपण इथे कितीही शून्य आपण घेऊ शकतो, तर इथे शून्य घेऊया खालचा. साताच्या पाड्यात वीस येतात का, तर एकवीस येतात, तर आपल्याला घ्यावा लागेल चौदा. दोनने बोललेलो आहोत, वरती येईल दोन.
वीसमधून चौदा गेले किती उरले? सहा. परत शून्य आपण घेऊया. तर साताच्या पाड्यात साठ येतात का? तर छप्पन्न आहे, छप्पन्न घेऊया. कितीने बोलल्यावर? तर आठ, तर वरती येईल आठ. तर साठमधून छप्पन्न गेले किती उरेल? चार. पुन्हा आपण शून्य घेऊया. साताच्या पाड्यात चाळीस येतात का? तर नाही, पस्तीस आहे, पस्तीस घेऊया. पस्तीस वजाबाकी करूया. तर पस्तीस आपण कितीने बोललो होतं तेव्हा पस्तीस आलेले पाच, तर वरती येईल पाच. चाळीसमधून पस्तीस गेले, उरले पाच. परत शून्य घेऊया. साताच्या पाड्यात पन्नास येतात का ते पाहूया आपण. तर पन्नास येत नाही, तर एकोणपन्नास आहे, तर एकोणपन्नास येईल आपले कितीने बोलल्यावर? तर सातने बोलल्यावर, तर वरती येईल सात, उरला एक, घेऊया शून्य. साताच्या पाड्यात दहा येत नाही, तर किती येतात? सात. सात एक सात, तीन उरतील, वरती येईल एक. जिथपर्यंत संख्यावरची रिपीट होत नाही तिथपर्यंत आपल्याला भागाकाराची क्रिया आपल्याला सोडवायची आहे. तर आत्ता येईल शून्य. आत्ता तीस आलेला आहे, म्हणजेच रिपीट झालेला आहे तीस आणि तीन आपण सांगू शकतो. म्हणजेच पुढची जी संख्या येणार आहे ती म्हणजेच येणार आहे पुन्हा त्याच्या पुढची संख्या सात एक चार दोन आठ पाच अशा प्रकारे पुन्हा तीच संख्या रिपीट होणार आहे. त्यासाठी आपण उत्तर लिहून घ्यायचं आहे. नंतर एक आपण उत्तर लिहून घेऊया. अठरा छेद बेचाळीस बरोबर आपण संक्षिप्त रूप आपण काढलं होतं तीन छेद सात बरोबर. उत्तर आहे आपलं किती? भागाकार शून्य पॉईंट बेचाळीस पंच्याऐंशी एकाहत्तर, शून्य पॉईंट बेचाळीस पंच्याहत्तर एकाहत्तर. परत ती संख्या येणार आहे बेचाळीस पंच्याहत्तर एकाहत्तर, परत रिपीट रिपीट होणार आहे. तर म्हणून अठरा बेचाळीस बरोबर तीन छेद सात बरोबर शून्य point four two seven five seven one अशा प्रकारे संख्या ही रिपीट होणार आहे परत. त्यासाठी आपल्याला संख्यावर एक आडवी रेषा ओढायची आहे, म्हणजेच अखंड अखंडित आवर्ती रूप दशांश.
दशांश रूप. अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न होता. पुढचा तिसरा प्रश्न आपण पाहून घेऊया. तिसरा प्रश्न आहे नऊ भागाकार चौदा. तर चौदाचा पाढा आपण बाजूला लिहून घेतलेला आहे. चौदाच्या पाड्यात नऊ येत नाही, त्यासाठी आपण काय करतो तर एक शून्य घेतो, वरती सुद्धा शून्य घेतो, पॉईंट घेतो आणि वरती सुद्धा पॉईंट घेतो आणि पुन्हा एक खाली शून्य घेतो आणि वजाबाकी करतो. तर नऊमधून शून्य गेला किती उरेल नऊ. तर शून्यानंतर आपण कितीही शून्य घेऊ शकतो. पुढची आपण भागाकाराची क्रिया आपण सुरुवात करूया. खाली घेऊया शून्य. चौदाच्या पाड्यात नव्वद येतात का पाहूया. तर चौऱ्याऐंशी येतात, अठ्ठ्याण्णव जास्त होतात, चौऱ्याऐंशी येतात. तर आपण घेऊया चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी कितीने बोलल्यावर तर सहाने बोलल्यावर वरती येईल सहा. नव्वदमधून चौऱ्याऐंशी गेले किती उरेल सहा. पुन्हा वरचा पण एक शून्य खाली घेऊया. चौदाच्या पाड्यात साठ येतात का तर नाही, सत्तर येतात, जास्त होऊन जाईल, छप्पन घ्यावं लागेल आपल्याला. छप्पन्न कितीने बोलल्यावर तर चारने बोलल्यावर वरती येईल चार. साठमधून छप्पन्न गेले किती उरेल चार. पुन्हा एक वरचा शून्य खाली घेऊया. आता चौदाच्या पाड्यात चाळीस येतात का पाहूया. बेचाळीस जास्त होऊन जातात, अठ्ठावीस घेऊया. कितीने बोलल्यावर अठ्ठावीस येईल, दोनने बोलल्यावर तर वरती येईल दोन. चाळीसमधून अठ्ठावीस गेले किती उरेल बारा. पुन्हा आपण एक शून्य घेऊया वरचा. चौदाच्या पाड्यात एकशे वीस येतात का तर पाहूया. एकशे सव्वीस जास्त होऊन जातात, एकशे बारा घेऊया. कितीने बोलल्यावर तर आठने बोलल्यावर वरती येईल आठ. एकशे वीसमधून एकशे बारा गेले किती उरले तर आठ. पुन्हा वरचा एक शून्य घेऊया खाली. चौदाच्या पाड्यात ऐंशी येतात का पाहूया. चौऱ्याऐंशी येतात, जास्त होऊन जाईल, सत्तर घेऊया आपण. सत्तर कितीने बोलल्यावर सत्तर येईल तर पाचने बोलल्यावर सत्तर येईल. ऐंशीमधून सत्तर गेले किती उरेल दहा. पुन्हा वरचा एक शून्य घेऊया. चौदाच्या पाड्यात शंभर येतात का पाहूया. एकशे बारा जास्त होऊन जाईल, अठ्ठ्याण्णव घेऊया. अठ्ठ्याण्णव कितीने बोलल्यावर तर सातने बोलल्यावर तर वरती येईल सात.
शंभरमधून अठ्ठ्याण्णव वजा करा, किती उरेल? दोन. पुन्हा शून्य घेऊया आपण. चौदाच्या पाड्यात वीस येतात का पाहूया. तर अठ्ठावीस जास्त होईल, चौदा घेऊया. चौदा, वीसमधून चौदा वजा करा, किती उरेल? सहा. चौदा आपण कितीने बोललो होतो? तर एक, चौदा एक चौदा, म्हणून वरती आला एक. नंतर सहा, पुन्हा वरचा एक शून्य घेऊया, साठ. साठ ही संख्या पुन्हा रिपीट झालेली आहे, आपण इथे पाहू शकतो साठ. म्हणजेच पुढचा जो भागाकार येईल तो पुन्हा इथे रिपीट होणार आहे. चार दोन आठ पाच सात एक ही संख्या पुढे चालत असणार आहे. त्यासाठी आपण उत्तर लिहून घ्यायचं आहे. जिथपर्यंत रिपीट संख्या होत नाही तिथपर्यंत आपल्याला भागाकार सुरू ठेवायचा आहे. तर संख्या रिपीट झालेली आहे म्हणून नऊ भागाकार चौदा बरोबर उत्तर आहे शून्य पॉईंट सहा चार दोन आठ पाच सात एक. आणि पुन्हा रिपीट झालेली संख्या आहे चार दोन आठ पाच सात एक, ही पुन्हा रिपीट होणार आहे. आपण डॉट डॉट करून टाकू, म्हणून नऊ छेद चौदा बरोबर शून्य पॉईंट सहा चार दोन आठ पाच सात एक ही संख्या परत परत येणार आहे. तर आपण एक डोक्यावर रेषा ओढूया. अशा प्रकारे हे रूप कसलं आहे तर अखंडित अखंडित आवर्ती रूप, आवर्ती दशांश रूप, दशांश रूप. तर अशा प्रकारे हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आपण पाहून घेऊया. चौथा प्रश्न पाहूया. वजा एकशे तीन भागाकार पाच, पाचाने एकशे तीनला भाग द्यायचा आहे. पाचाचा पाढा आपण बाजूला लिहून घेतलेला आहे. पाचाच्या पाड्यात अगोदर आपण दोन संख्या घेऊया. दहा येतात, पाच दुने दहा, दोनने बोलल्यावर वरती येईल दोन. दहा वजा दहा शून्य शून्य, वरचा तीन आपण खाली घेऊया. आता पाचाच्या पाड्यात तीन येतात का पाहूया, तर येत नाही. त्यासाठी आपण काय करतो, तीन नंतर एक पॉईंट देतो आणि शून्य घेतो आणि वरती सुद्धा एक शून्य देतो आणि पॉईंट देतो आणि जो शून्य आपण वरती घेतलेला आहे तो शून्य आपण खालती लिहितो. म्हणजेच आत्ता आपल्याकडे आहे तीस, पाचाच्या पाळ्यात तीस येतात का तर येतात. कितीने बोलल्यावर, सहाने बोलल्यावर, सहा पंचेन तीस, तर वरती येईल सहा. उत्तर आलेलं आहे शून्य शून्य, म्हणजेच बाकी बाकी जेव्हा शून्य येते म्हणजेच भागाकाराची क्रिया पूर्ण झालेली आहे तेव्हा खंडित दशांश रूप आपण त्याला म्हणतो. म्हणून आपल्याला लिहायचं आहे इथे वजा एकशे तीन छेद पाच बरोबर उत्तर आलेलं आहे वीस पॉईंट सहा आणि वजाबाकीचे चिन्ह द्यायचं आहे कारण की आपल्याला वजा एकशे तीन छेद पाच त्याचं उत्तर आलेलं आहे. तर ब्रॅकेटमध्ये लिहायचं आहे खंडित दशांश रूप. शेवटचा पाचवा प्रश्न, वजा अकरा भागाकार तेरा. तेराचा पाढा आपण बाजूला लिहून घेतलेला आहे. इथे येईल आपले तेरा आणि इथे येईल अकरा. तेराच्या पाड्यात अकरा येत नाही, त्यासाठी आपण काय करतो, पॉईंट देतो आणि शून्य घेतो आणि वरती शून्य घेतो आणि पॉईंट देतो आणि खालीसुद्धा एक शून्य देतो. ही भागाकाराची क्रिया पूर्ण झाल्यावर अकरा वजा शून्य उत्तर येईल अकरा. आता आपण वरती एक शून्य दिलेला आहे, त्या शून्यानंतर आपण किती शून्य घेऊ शकतो, तर तेराच्या पाड्यात अकरा येत नाही. आता शून्य खाली आपण एक ओढूया, तर एकशे दहा येतात का पाहूया. तर एकशे सतरा आहे, जास्त होऊन जातात, एकशे चार घेऊया. एकशे चार कितीने बोलल्यावर, तर आठने बोलल्यावर एकशे दहामधून एकशे चार वजाबाकी करा, किती उरेल सहा. पुन्हा वरचा शून्य खाली घेऊया. तेराच्या पाड्यात साठ येतात का पाहूया, तर बावन्न येतात, तर बावन्न घेऊया. चारने बोलल्यावर बावन्न, साठमधून बावन्न गेले किती उरेल आठ. तर पुन्हा वरचा एक शून्य घेऊया. तेराच्या पाड्यात ऐंशी येतात का, तर नाही, एक्क्याण्णव आहे, जास्त होऊन जातात, अठ्ठ्याहत्तर घेऊया. ऐंशी वजा अठ्ठ्याहत्तर किती, दोन. अठ्ठ्याहत्तर आपण कितीने बोलल्यावर घेतलेले सहा, वरती येईल सहा. परत शून्य घेऊया. तेराच्या पाड्यात वीस येतात तर नाही, तर तेरा घ्यावा लागेल आपल्याला. तेरा एक तेरा, वजाबाकी करूया. वीसमधून तेरा गेले किती, सात. पुन्हा शून्य घेऊया. तेराच्या पाड्यात सत्तर येतात का, तर नाही, पासष्ट आहे, पासष्ट घेऊया.
तर पासष्ट कितीने बोलल्यावर आपण घेतलेले पाच, तर वरती येईल पाच. सत्तरमधून पासष्ट गेले किती उरेल पाच. पुन्हा शून्य घेऊया. आता तेराच्या पाड्यात पन्नास येतात का? तर नाही. एकोणचाळीस घेऊया. एकोणचाळीस कितीने बोलल्यावर एकोणचाळीस? तर तीनने बोलल्यावर एकोणचाळीस, तर वरती येईल तीन. पन्नासमधून एकोणचाळीस वजा करा, उत्तर येईल आपलं किती? अकरा. पुन्हा शून्य घेऊया, म्हणजेच एकशे दहा ही संख्या पुन्हा रिपीट आलेली आहे. म्हणजेच इथे आपण पाहू शकतो एकशे दहा स्टार्टिंगला आपण घेतलेले एकशे दहा एकशे दहा, म्हणजेच भागाकार पुन-, पुन्हा त्याच प्रकारे आपला येत जाणार आहेत. आणि ही वरची जी क्रिया आहे आठ चार सहा एक पाच तीन ही संख्या पुन्हा पुन्हा रिपीट होणार आहे. त्यासाठी जिथपर्यंत वरची जी संख्या आहे रिपीट झाल्याशिवाय आपल्याला तो भागाकार आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणून वजा अकरा छेद तेरा बरोबर उत्तर येणार आहे आपलं शून्य पॉईंट आठ चार सहा एक पाच तीन आठ. पुढे संख्या चालूच असणार आहे, म्हणून वजा अकरा छेद तेरा बरोबर शून्य पॉईंट आठ चार सहा एक पाच तीन. डोक्यावर रेषा आपल्याला काढायची आहे. हे कसलं रूप आहे? अखंडित आवर्ती दशांश रूप. आवर्ती दशांश रूप. मित्रांनो, तुम्हाला सर्व प्रश्न समजले का? जर काही शंका असतील तर खाली कमेंट करून विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागासाठी बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा Unique Maths Method, तुमचं अभ्यासाचं बळ. धन्यवाद आणि पुढील अभ्यासासाठी शुभेच्छा.